गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरु पंचाचार्य प्रशालेत घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रशालेचे माजी विद्यार्थी व पत्रकार विश्वनाथ वसंत चव्हाण यांच्या अमृत हस्ते प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी हे होते. यावेळी श्रुती धावणे, अन्वी पाटील, अश्विनी बमगोंडा, अंबिका पाटील, लक्ष्मी शेरीकर, प्रणिता कोरे या विद्यार्थिनींनी तसेच पोपट सोनकांबळे, विश्वनाथ चव्हाण, मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुकाराम जाधव यांनी केले, तर सोनाली साठे यांनी सर्वांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.